ईशान्येतील वादळ, देशातील उष्णतेची लाट यासह विविध 7 विषयांवर पंतप्रधानांच्या आज आढावा बैठका. अरुणाचल प्रदेश विधानसभेच्या 60 तर सिक्कीमच्या 32 जागांकरता मतमोजणीला सुरुवात. अरुणाचल प्रदेशात भाजपाचा 12 जागांवर विजय. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यासाठी 8 राज्यातल्या 57 मतदारसंघात सुमारे 62% मतदान. आता लक्ष 4 जूनच्या निकालाकडे. देशात सलग तिसऱ्यांदा रालोआ सरकार येईल असा मतदानोत्तर चाचण्यांचा अंदाज. मतदानामध्ये नारी आणि युवा शक्तीच्या उत्साहवर्धक उपस्थितीची प्रशंसा करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदारांचे मानले आभार. रालोआ सरकारला पुन्हा निवडून देण्यासाठी भारतीय नागरिकांनी विक्रमी संख्येनं मतदान केल्याचा विश्वास केला व्यक्त. इंडी आघाडीची नवी दिल्लीत आज पुन्हा होणार बैठक. रालोआ आणि इंडी आघाडी दोघांनाही बहुमत जिंकण्याचा विश्वास. मे महिन्यात वस्तू आणि सेवा कराचं 1,73,000 कोटी रुपये संकलन. मद्यधोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल आज तिहार तुरुंगात करणार आत्मसमर्पण. अंतरिम जामिनावरचा निर्णय न्यायालयानं 5 जूनपर्यंत ठेवला राखून. तैवान ॲथलेटिक्स खुल्या स्पर्धेत भारताच्या DP मनूला पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत सुवर्णपदक. आणि T20 विश्वचषकाला आजपासून सुरुवात. पहिल्या सामन्यात यजमान अमेरिकेचा कॅनडावर 7 गडी राखून दणदणीत विजय. नमस्कार.